मोटार वाहन कायदा 1988 प्रमाणे आपण अपघात नुकसान भरपाई अर्ज जो करतो त्याच्या संदर्भात केस दाखल ते निकालापर्यंतच्या सर्व स्टेप्स आणि त्यांचे नमुने या पुस्तकामधील Step 3, Step 4 आणि Step 5 याच्याबद्दलची माहिती आज या व्हिडिओच्या मार्फत आपण घेणार आहोत. तर याच्यामध्ये केस दाखल करताना आपण जी ब्रीफ तयार करून कोर्टामध्ये दाखल करतो त्याच्यामध्ये जी काय अनुक्रमणिका वगैरे लावायची असते त्याचा जो फ्लो चार्ट आहे तो इथं एक्सप्लेन केला आहे. सुरुवातीला आपण जी काय केस ऑनलाईन दाखल करतो त्याच्या संदर्भातली जी काय ऑनलाईन नंबर असेल किंवा त्याच्यामध्ये जी काही स्लिप मिळते आपल्याला डाउनलोड केल्यानंतर ती जोडायची. त्यानंतर केसची अनुक्रमणिका जोडायचे, त्यानंतर केसचा सारांश लिहायचा आहे. सारांश लिहिल्यानंतर आपणाला निशाणी 1 जे आपण केस तयार केलेले ती जोडायचे, त्यानंतर वकील नेमणूक अर्ज जोडायचा, त्यानंतर वकीलपत्र जोडायचं, त्यानंतर शेवटी पत्ता मेमो जोडायचा, त्यानंतर पुरसीस जोडायची, इतर कोणत्याही न्यायालयात केस दाखल नाही. आणि डेथ केसमध्ये फक्त आपण वारस पुरसीस जी आपण सुरुवातीला शिकलो त्याप्रमाणे ती जोडायची, त्यानंतर कागद यादी जोडायची, त्यासोबत सर्व कागदपत्रे पण तिथं जोडायची कागद यादीनंतर सिक्वेन्सनं. त्यानंतर आपणाला निशाणी 1चे जे ॲफिडेविट आहे ते जोडायचे आहे. अशा प्रकारे सर्व केस जोडून बंच तयार करून आपणाला सामनेवाला जे आहेत त्यांच्यासाठी प्रत्येकासाठी एक कॉपी असं सर्व बंच तयार करून कोर्टामध्ये जे अधीक्षक असतात त्यांच्याकडे आपण केस दाखल करायचे. ही झाली स्टेप नंबर 3. आता स्टेप नंबर 4मध्ये आपण जे पाहणार आहोत ते आता तजवीज बोर्ड, ज्याच्यामध्ये सामनेवालाला नोटिसा जातात. सामनेवाला हजर राहत नसेल किंवा बजावणीचा रिपोर्ट येत नसेल तर आपण जे अर्ज करायचे आहेत ते याच्यामध्ये आपण आत्ता पाहणार आहोत. आता सामनेवाला यांना फेर समन्सचा अर्ज देत असताना आपण बजावणीचा रिपोर्ट पाहायचा आहे. जर बजावणीचा रिपोर्ट आलेला नसेल तर आहे त्या पत्त्यावरती फेर समन्सचा अर्ज द्यायचा आहे. त्यानंतर जे येतं त्याच्यामध्ये जो अर्ज आहे, जर समजा समन्स रिपोर्ट आला नाही, फेर समन्सचा रिपोर्ट आला नाही तर आपणाला रजिस्टर पोस्टाने म्हणजे RPDने फेर समन्स पाठवायचा असतो ज्यांना समन्स पोचलेला नाही, त्या संदर्भातला अर्ज इथं दिलेला आहे. त्यानंतर जे येतं तो अर्ज RPDचाच आहे, परंतु जर तुम्हाला बाय हँड पाठवायचे असेल, तुम्हाला पोस्टामार्फत तुम्ही स्वतः सर्व पाठवणार असाल तर बाय हँडचा अर्ज दिला जातो, त्याची माहिती इथं तुम्हाला अर्जामध्ये मिळते. त्यानंतर जर समजा बजावणीचा रिपोर्ट असा आला की सदरचा सामनेवाला हा नमूद पत्त्यावरती राहत नसून नवीन पत्त्यावरती राहतोय, त्याचा पत्ता जर तुम्हाला तिथं बजावणी रिपोर्टमध्ये दिलेला असेल तर नवीन पत्त्यावरती समन्स कसा काढायचा त्याबद्दलचा अर्ज इथं तुम्हाला दिलेला आहे. त्यानंतर जर समजा सामनेवाला आढळून येत नसेल दिलेल्या पत्त्यावरती किंवा नवीन पत्ता त्याचा मिळून येत नसेल तर वर्तमानपत्रामध्ये जाहीर समन्स दिलं जातं. मग त्याचा नमुना आपणाला इथं त्या अर्जाचा आहे. या अर्जासोबत फक्त तुम्हाला ॲफिडेविट लावावं लागतं. ॲफिडेविट दिल्यानंतर तुमचा अर्ज मंजूर होतो आणि अर्ज मंजूर झाल्यानंतर ती जाहिरात बातमी ही वर्तमानपत्रामध्ये, जे लोकल वर्तमानपत्र असेल त्या वर्तमानपत्रामध्ये जाहीर समन्सची बातमी दिली जाते. ही झाली स्टेप नंबर 4. आता आपण पाहणार आहोत स्टेप नंबर 5, ज्याच्यामध्ये समन्सची बजावणी झाल्यानंतर सामनेवाले मेहरबान कोर्टामध्ये त्या दिवशी नेमलेल्या तारखेला हजर राहतात. जर समजा आपण सामनेवाला असेल, सामनेवालातर्फे आपण हजर राहणार असू तर आपणाला या स्वरूपाचे अर्ज इथं द्यावे लागतात. आता इथं सामनेवाला किती नंबरतर्फे आपण हजर राहतोय त्याची माहिती लिहायची आहे आणि वकीलपत्र द्यायचं आहे. वकीलपत्रासोबत आपण म्हणणे, आपण जर त्या दिवशी कैफियत देत नसू किंवा त्या अर्जावरती म्हणणे देणार नसू तर आपण मुदतीचा अर्ज इथं द्यायचा आहे, ज्याच्यामध्ये सामनेवालातर्फे म्हणणे देण्यासाठी आपणाला मुदत घ्यायची आहे. त्यानंतर सामनेवाला जो आहे ज्याच्यातर्फे आपण हजर राहतोय त्याचा पत्ता मेमो द्यायचा आहे, म्हणजे त्याचं पक्षकाराचं नाव लिहायचं आहे आणि समोर त्याचा पत्ता लिहायचा आहे. अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये 3 स्टेपच्या संदर्भात माहिती घेतलेली आहे.